मिठाशिवाय चव नाही शिजलेल्या अन्नास. 1 ते 100 अंकांची बेरीज येते 50,050. रविवार नंतर येतो सोमवार. प्रत्येक ऋणसंख्येचा वर्ग नेहमी धनच होतो. रविवार नंतर सोमवार येतो. प्रत्येक ऋणसंख्येचा वर्ग नेहमी धनच होतो.
आता तुझ्यानंतर कोण येणार तिचं नाव?
माझे नाव आर्या विशाल खुमने. महादेवाला आवडते बेलाचे पान. महादेवाला आवडते बेलाचे पान. कोणत्याही त्रिकोणात एक बाजू दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा लहान.
नाव पूजा बापूराव जगताप. भारताची मॅच जिंकली, चार गडी राखून परिमिती काढतो मी आकृती आखून. भारताची
चा कोन, त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2.
माझे नाव सिद्धी संदीप खोमने. आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. तिन्ही बाजूंची बेरीज त्रिकोण परिमिती.
गाडी दुरुस्त करतो त्याला म्हणतात मीटर. 1000 मिलीमीटर चा होतो 1 लिटर.
तिसरा उखाणा. महादेवाच्या मंदिरात फार मोठा नंदी. महादेवाच्या मंदिरात फार मोठा नंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
मी श्रद्धा वाकडे. मी तुमच्यासमोर उखाणे घेत आहे गणिताचे. तीन पानांचे बेल, त्याला येते बेलफळ. लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची हे इष्टिका चित्तीचे घन.
माझे नाव स्वानंदी कृष्णा खांदाळे. मी वर्ग 20 पर्यंत सांगत आहे. एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17.
माझे नाव स्वरा विशाल. सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग.
माझे नाव रुद्रराम भाऊ जगताप. मी आज तुम्हाला 20 पर्यंत वर्ग म्हणून दाखवत आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐका.
एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900. एक, दोनचा घन आठ, तीनचा घन 27, चारचा घन 64, पाचचा घन 125, सहाचा घन 216, सातचा घन 343, आठचा घन 512, नऊचा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375, 16चा घन 4096, 17चा घन 4913, 18चा घन 5832, 19चा घन 6859, 20चा घन 8000. 29 29, 29 दुने 58, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 पाच 145, 29 चौक 174, 29 सात 203, 29 आठ 232, 29 नऊ 261, 29 दहा 290.
27चा.
27 एके 27, 27 दोन 54, 27 त्रिक 81, 27 चौक 108, 27 पाच 135, 27 चौक 162, 27 सात 189, 27 आठ 216, 27 नऊ 243, 27 दहा 270.
24चा.
24 एके 24, 24 दोन 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पाच 120, 24 चौक 144, 24 सात 168, 24 आठ 192, 24 नऊ 216, 24 दहा 240.
दीपक जगताप. मी इयत्ता आठवी शिकतो. मी तुम्हाला वर्ग सांगणार आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 101, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 300, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 401, 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900.
माझे नाव हर्षवर्धन खोमणे. मी आज तुम्हाला वर्ग सांगणार आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा 529, 24चा 576, 25चा 625, 26चा 676, 27चा 729, 28चा 841, 28चा 784, 29चा 841, 30चा 900.
अस्मिता नवनाथ खोमणे. मी तुम्हाला वर्ग म्हणून दाखवणार आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 68, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग.
माझं नाव वैष्णवी अनिल जगताप. मी आज तुम्हाला वर्ग सांगणार आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.
22 दुणे 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाच 110, 22 सक 132, 22 सात 154.
अस्मिता नवनाथ खोमणे. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. मी तुम्हाला 29चा पाढा म्हणून दाखवणार आहे. 29 एक 29, 29 दुने 58, 29 87, 29 चौक 116, 29 पाच 145, 29 सक 174, 29 सात 203, 29 आठ 231, 29 नऊ 262.
माझे नाव आदिती जगताप. मी आज 31चा पाढा म्हणत आहे. 31 एक 31, 31 दुने 62, 31 त्रिक 93, 31 चौक 124, 31 पाच 155, 31 सक 186, 31 सात 217, 31 आठ 248, 31 नऊ 279, 31 दहा 300. 1, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.